नमस्कार, संविधान वार्तामध्ये आपलं स्वागत. सव्वीस नोव्हेंबर रोजी समता सभागृहामध्ये आयोजित संविधान दिनानिमित्त संविधान वाचन कार्यक्रमात सौ दुर्गाताई तांबे बोलत होत्या. यावेळी त्यांनी संविधानाचे वाचन करून आपल्या अधिकारांच्या माहितीसाठी प्रत्येक स्त्रीने आपल्या घरात संविधानाची प्रत ठेवली पाहिजे, कारण संविधानानेच आपल्याला जगण्याचा अधिकार दिला आहे, याचे भान आपण ठेवले पाहिजे, असा सल्ला दिला. तांबे पुढे म्हणाल्या की तुम्हाला आणि मला वेगवेगळ्या पदावर काम करण्याचा अधिकार संविधानामुळेच मिळाला आहे. समाजातील अनेक विकृत प्रथा नष्ट करण्याचे काम आपल्या राज्यघटनेने केलं आहे. त्यासाठी मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व भारतीय संविधानास अभिवादन करते. माननीय दुर्गाताई तांबे या संगमनेर नगरपालिकेच्या नगराध्यक्ष आहेत. यावेळी व्यासपीठावर कार्यक्रमाचे अध्यक्ष महाराष्ट्र राज्य पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष काका कोयटे, कोपरगाव भाजपचे शरद नाना थोरात, अहमदनगर जिल्हा युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष तुषार पोटे, संगमनेर विद्यार्थी काँग्रेसचे कार्याध्यक्ष व कोपरगाव काँग्रेस समन्वयक शेखर सोसे, कोपरगाव काँग्रेस शहराध्यक्ष सुनील साळुंके, कोपरगाव तालुका काँग्रेसच्या सरचिटणीस सविता विधाते आदी उपस्थित होते.
आज सव्वीस नोव्हेंबर म्हणजे संविधान दिन होय. आज संपूर्ण हा दिवस सगळी देशामध्ये साजरा करत आहोत आणि कोपरगाव तालुक्यात शहरामध्ये सुद्धा आपण हा संविधान दिन साजरा करत आहोत. आणि माझ्या महिला भगिनींनो, तुम्ही खूप मोठ्या संख्येने हजर राहिला, कारण की कोरोनाच्या काळामध्ये असं कोणी एवढं येत नाही. एवढं सांगते फक्त ताईंना, आता ह्या ज्या महिला आलेल्या आहे ना ताई, तर यांना ना महिला रोजगार पाहिजे. आता कसं त्यांना हल्ली घरी काही उद्योग नसतात एवढे, आता कोरोनाच्या काळात बऱ्याच जणांचे काम वगैरे सुटलेले आहेत. तर बऱ्याच महिलांचं असं म्हणणं आहे, आता जे मला पद सरचिटणीसचं पद दिलेलं आहे तुम्ही, आता माझं फर्स्ट काम करण्याची ही वेळ आहे, काही मला एवढं बोलता पण येत नाही, पण मी डेअरिंग करते तेवढी करण्याची. आणि मी हा कार्यक्रम घेतला बुवा, जेवढे आले तेवढे आले, कारण की महिला म्हणत होते तुम्ही जर हा कार्यक्रम एक दोन वाजता जर ठेवला असता तर खूपच छान झाला असता, कारण की खूप संख्येने महिला हजर राहिले असते. पण जेवढे आहे तेवढे आलेले माझ्यासाठी ते त्याच्यामध्येच मी खूप अभिमान वाटले. पण मला ताई एक म्हणायचे, आता मी ह्या काँग्रेसच्या याच्यामध्ये उतरलेले आहे फर्स्ट, आता आपण हा कार्यक्रम घेत आहे, तर मला इतकंच म्हणायचं की ह्या महिलांसाठी काहीतरी रोजगार मिळवून दिला पाहिजे आपण. त्यासाठी मी आपल्या काँग्रेस पक्षाला तळागाळात घेऊन जाण्याची क्षमता ठेवी, गावोगावी जाऊन सुद्धा त्यांच्यासाठी फिरणार, काहीतरी काम करणार. त्याच्यासाठी मला तुमचा आणि काकांचाही सपोर्ट पाहिजे. ह्या पक्षाचं काम करण्याचं ध्येय माझं एकच आहे की महिलांना काहीतरी रोजगार आपण मिळवून देण्याची क्षमता ठेवलं. काय काही आता महिला का घेतात ना कार्यक्रम, त्यांना फक्त.
ज्या स्त्रियांना जे स्वातंत्र्य मिळालेलं आहे ते केवळ आपले संविधान, राज्यघटनेमुळं आणि हिंदू कोड बिल जे आपले पास केलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी, त्यामुळं मी नगराध्यक्ष झाले. ताई आज आता सरचिटणीस झाल्या. माझ्या सर्व भगिनी घरामध्ये सुद्धा जरा थोडं का होईना वर्चस्व आपलं आलं. निदान आपण एक चांगल्या प्रकारे जगणं हे आपल्या नशिबी आलेलं आहे आणि ते केवळ याच्यामुळं आपण कुठली जात, कुठला धर्म काही बघायचं नाही, आपण फक्त एकमेकाला जपायचं, एकमेकावर माया करायची आहे. आणि म्हणून संविधानचे जे अनेक कलम आहेत <clears throat> यामध्ये समता, स्वतंत्रता, बंधुता, न्याय याचं सगळं काही जे मूल्य आहे ते जपण्याचा सतत प्रयत्न केला आहे. समाजवादी, धर्मनिरपेक्ष ही शब्द त्यामध्ये वारंवार आलेले आहेत. आणि म्हणून सध्या जगामध्ये भारतातली लोकशाही खूप चांगली आहे आणि म्हणून आपण स्त्रियांनी सुद्धा त्याचा चांगला अभ्यास केला पाहिजे. आपण त्याच्याकडे चांगल्या दृष्टीने आणि एक सकारात्मक दृष्टीने बघून त्याविषयीचा आपण चांगला अभ्यास करून आपण एकमेकाविषयी प्रेम आणि आदर बाळगला पाहिजे. आपल्या घरामध्ये हे पुस्तक असलंच पाहिजे, कुठलं असो नसो परंतु हे असलं पाहिजे, कारण यांनीच आपल्याला जगण्याचा अधिकार दिलेला आहे. याचं सतत भान आपण ठेवलं पाहिजे. आणि म्हणून मला खूप विधातेताई ज्यावेळेस माझ्याकडे आल्या आणि त्यांचा उत्साह पाहिला, आत्ता पण तुम्ही बघितलं ना, त्या अतिशय उत्साही आहेत आणि म्हणून काँग्रेस पक्षाने त्यांची एका चांगल्या पदावर त्यांची निवड केलेली आहे. तर त्यांना खरं तर त्यांना खूप काहीतरी करावंसं वाटते, काम करावंसं वाटतंय. महिलांना रोजगार नाही आहे सध्या, असा त्यांचा प्रश्न आहे. सगळीकडे तो प्रश्न अतिशय गंभीर आहे. प्रत्येकाला रोजगार निर्मिती कशी करावी यासाठी मला असं वाटतं की काकासाहेब कोयटे या ठिकाणी आलेले आहेत, ते संपूर्ण महाराष्ट्राच्या पतसंस्था फेडरेशनचं सुद्धा चांगल्या प्रकारचं कार्य ते करतात. सर्व पतसंस्थेवर त्यांचं बारीक लक्ष असतं. त्यांनी सुद्धा यामध्ये जर बारीक लक्ष दिलं, बचत गटांची निर्मिती करून बचत गटाच्या मार्फत जर काही चांगला रोजगार निर्माण करू शकले तर एक चांगला रोजगार निर्माण होऊ शकेल.
प्रत्येक घरामध्ये, प्रत्येक कुटुंबामध्ये संविधान ज्याप्रमाणे आपण पोथीपुराणाची पूजा करतो देव्हाऱ्यात ठेवून, त्याप्रमाणे संविधानाची पूजा प्रत्येक घरामध्ये झाली पाहिजे, देव्हाऱ्यामध्ये ठेवून झाली पाहिजे. इतकं हे महान संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या भारताला उपलब्ध करून दिलेलं आहे. जगामधलं नंबर एकचं संविधान असं म्हटलं तरीसुद्धा काही वावगं होणार नाही.
तर अशा या संविधाना संविधानाच्या प्रती आपण आदर व्यक्त करण्याकरता जमलेलो आहात. आणि या ठिकाणी विधातेताई, तुम्ही जो विषय काढला की या महिलांना रोजगार मिळाला पाहिजे, दुर्गाताईंनी तो विषय छेडला की मी पतसंस्था चळवळीमध्ये काम करतो. मी आज या ठिकाणी तुम्हाला पुन्हा सांगतो की आजचा संविधानाचा दिवस आहे, यावर जास्त भाष्य करणं उचित नाही, परंतु विधातेताई या सगळ्या महिलांची तुम्ही एक दिवस विशेष मिटिंग बोलवा, केवळ या महिलांना रोजगार कसा उपलब्ध करून देता येईल याच विषयाकरता मिटिंग बोलवा, त्या विषयावर सविस्तर अशा प्रकारचा विचार विनिमय करू. मी या ठिकाणी या संविधान दिनाच्या निमित्तानं तुम्हाला शब्द देतो की तुमच्या नेतृत्वाखाली ज्या महिला काम करतायत, एकही महिला रोजगाराविना राहणार नाही. त्या महिलेला पाहिजे असेल तो व्यवसाय, त्यांना पाहिजे तेवढं अर्थसहाय्य, पाहिजे तेवढं मार्गदर्शन आपण माझ्या पतसंस्थेच्या मार्फत मी निश्चितपणे मिळवून देईल.
यावेळी मागासवर्गीय सेलचे तालुका अध्यक्ष चंद्रकांत बागुल, मागासवर्गीय सेलचे शहराध्यक्ष रवींद्र साबळे, युवक काँग्रेसचे तालुकाध्यक्ष जय चांदगुडे, युवक काँग्रेसचे तालुका कार्याध्यक्ष सागर बारहाते, युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष अक्षय आंग्रे, युवक काँग्रेसचे शहर कार्याध्यक्ष गिरीश अकोलकर, विद्यार्थी काँग्रेसचे जिल्हा सचिव निरंजन कुडेकर, विद्यार्थी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष जयेश कदम, विद्यार्थी काँग्रेसचे शहराध्यक्ष अशफाक सय्यद, विद्यार्थी काँग्रेसचे शहराध्यक्ष ऋषिकेश पगारे, मनीषा साबळे, आशा पवार, स्नेहल विधाते, दीपाली पगारे यांच्यासह अनेक महिला व कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नानासाहेब मोरे यांनी केले, तर आभार महिला काँग्रेसच्या शहराध्यक्ष रेखा जगताप यांनी मानले. पत्रकार महेंद्र विधातेसह मी विनोद कांबळे, संविधान वार्ता, कोपरगाव.